तुम्ही एवढ्या दुरून आमच्यासाठी एवढे प्रेमाने आलात, त्याबद्दल आमच्या गावातर्फे, आमच्या विद्यार्थ्यांतर्फे तुमचं स्वागत. जी माणूस जन्माला आल्यानंतर आपण काहीतरी देणं लागतो, याचा संदर्भ जो आहे तो तुम्ही दाखवून दिला. पुराची परिस्थिती इतकी वाईट होती, आमच्या आजोबापासून असं कधी पाणी आम्ही पाहिलं नाही, आमच्या जन्मापासून पाहिलं नाही. साधारणपणे दीड दीड तासामध्ये साडेतीन फूट पाण्याची हाईट वाढली आणि अबाउट एक चाळीस पन्नास सत्तर फूट पाणी असं लेंथला लांबत होतं. त्यामुळे घराला डायरेक्ट लॉक करून माणसं जशीच्या तशी बाहेर पडली. ज्यांच्या घरी लोक जेवली, ज्यांच्या घरी आश्रय घेतला, त्यांचंसुद्धा त्यांनीसुद्धा माणुसकी जपली, त्यांचंही स्वागत. सगळ्यात महत्त्वाचं, यांचा बोर्ड बघा, लालबागचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ. आमच्या माढ्यातला एखादा कोण जरी माणूस आला, एक येडवाकडं पास वगैरे तुम्ही काहीतरी देऊन आम्हाला एकदा दर्शन द्यावं, इतका मोठा ब्रँड तुमचा आहे. तर तशी एक आमची आमची विनंती राहील आपणास. आणि दुसरी गोष्ट, या बोर्डवर बघा, मराठवाड्यातील पूरग्रस्त गावातील विद्यार्थ्यांना मदत. ही जी काळाप्रमाणे जे सोशल मीडियाचे जे नेटवर्क आहे, हे नेटवर्क आहे एवढं डेंजर आहे की कोण कुणाला कधी ओळखेल सांगता येत नाही. यांची मदत ॲक्च्युअली मराठवाड्यात चालली होती. आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार, सेन्सिटिव्ह आमदार म्हणलं तर काय हरकत नाही, त्यांनी एक आव्हान केलं की बाबा असंही आमचं माढा तालुक्यातील हे हे गाव आहेत की त्यांना मदतीची गरज आहे. त्या सोशल मीडियावरती ऐकून ह्यांनी नंतर गावे प्लस केले आणि आपल्याला पण त्यांनी ह्यांच्या दृष्टीने खारीचा वाटा असेल, पण तुम्ही आयुष्याची ज्योत मुलाबाळांची वाढवलेली आहे, त्याबद्दल मनापासून खूप मदती आल्या, खूप वाटल्या, सगळ्यात आम्ही इन्व्हॉल्व झालो. पण ही आगळी वेगळी एवन पाण्याच्या बॉटलपासून तुम्ही पाक आयुष्य बदलवणारी तुम्ही आम्हाला गिफ्ट दिली, त्याबद्दल मनापासून आभार. आमदार असतील, खासदार असतील, आमदारांना काय प्रेशर कमी नसतं. आम्ही दोनशे शहात्तर लोक पलीकडे अडकलो होतो, जे रेस्क्यू करून आम्हाला काढलं. जो फॉलोअप घेतला, आमदार असतील, खा खासदार असतील, प्रशासनाची मदत आम्हाला भरपूर मिळवून दिली. अठ्ठावीस कॉल झाले आमदार साहेबांचे, खासदार साहेबांचे सहा झाले, तहसीलदार साहेबांचे सोळा कॉल झाले. भरपूर आम्हाला मदत, सुंदर प्रकारे आमची सगळी कुठलीही जीवितहानी न होता आम्ही व्यवस्थित बाहेर निघलो. पण एक चार पाच वर्षात आम्ही रिवर्स जाणार अशी परिस्थिती झालेली आहे. आमदार साहेबांची जी टीम आली त्यांचं सर्वांचं स्वागत, माझ्या गावकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं स्वागत. पण एक खंत आहे ती मी तुम्हाला बोलून दाखवतो. मराठा आरक्षणामध्ये तेरा दिवस आम्ही मुंबईमध्ये होतो. त्या तेरा दिवसामध्ये आमची जी काय हाल झाले त्याच्यात एक तुमच्याबद्दल चुकीचा मेसेज होता की तुम्ही अन्नछत्र थांबवलं, पण तुम्ही आज दाखवून दिले की तसं काही नाही आहे. सोशल मीडियावर काय आलं मला नाही माहिती, पण इथून पुढे कुठल्याही सामाजिक संघटनेचं काम असेल, काय असेल, असाच तुम्ही पुढाकार घ्यावा. आम्हाला खूप त्रास झाला, जे आम्हाला झालाय, पैसे असून काही उपयोग नाही, पण टायमिंगला काही मिळत नाही. तर ह्या संकटातून पण आम्ही पुढे जातोय. इथून पुढे पण आपली अशीच मोलाची साथ राहावी आणि तुमचं परत एकदा स्वागत करतो. विशेष ह्या.